येथे डॉ. विजय बिडकर शिक्षण संस्थेच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा शिक्षक आमदार सत्यजित तांबे, विधानसभा आमदार नितीन पवार यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. 50 वर्षांपूर्वी जेव्हा आई वडील शाळा कॉलेजात होते तेव्हा अशी व्यवस्था नव्हती. आदिवासी शाळेत शिक्षण घेणारा दिलीप गावित या आदिवासी विद्यार्थ्यानं ऑलिम्पिकमध्ये भारताचं नावलौकिक केलंय. या संस्थेचे आणि माझे 3 पिढ्यांपासून संबंध आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला मी जात असतो. आपण कार्यक्रमाला आलेत, विद्यार्थ्यांनी उत्तम असं मार्गदर्शन केलंय, अशा शब्दात आमदार पवार यांनी आमदार तांबेंची स्तुती केली आहे.
1937ला स्थापना केली. नंतर डॉक्टर विजय बिडकरांनी देखील ही संस्था पुढे चालवण्याचं काम केलं. आपल्या सामाजिक बांधिलकीतून पेठ सारख्या, सुरगाणा सारख्या, कळवण सारख्या तालुक्यांमध्ये अतिशय त्या काळामध्ये, म्हणजे आजही दादा आत्ता मला सांगत होते की सुरगाणा तालुक्यात आणि अनेक तालुक्यामध्ये आजही दळणवळणाची अवस्था वाईट आहे. म्हणजे स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष होऊन देखील अनेक ठिकाणी आजही लाईट पोचलेली नाही. दादा, मी काल धडगाव तालुक्यामध्ये होतो. धडगावमध्ये 250 असे वाडे आहेत, पाडे आहेत की जिथं आजही लाईट नाहीये. विनंती आहे की संस्थेने प्रत्येक शाखेत तो चित्रपट दाखवलाच पाहिजे. प्रोजेक्टरवर लावून तो 12th fail picture दाखवा. आणि तो पिक्चर काय म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षेपुरता मर्यादित नाहीये. तो चित्रपट पाहिला आणि सगळे स्पर्धा परीक्षा द्यायला जाल असं काही करू नका. फुलेंनी त्यांच्या पत्नीला शिकवलं आणि मुलींची शाळा चालू करायला लावली. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आपल्याला दिसतंय की या मुली इथं 50%. आणि मला खात्री आहे, मुख्याध्यापक सांगतील, मागच्या 10 वर्षातल्या टॉपर दहावीच्या कोण आहेत? मुलीच आहेत ना. मी कुठल्याही शाळेत गेलो की 10 पैकी 8 तरी मुली त्या ठिकाणी टॉपर असतात.
मी टावर कसे उभे होतील, पण मुलांनी त्या मोबाईलचा उपयोग चांगल्या गोष्टीसाठी केला पाहिजे, हीच माझी मुलांकडनं, सर्व विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा आहे. ताई इथं आम्हाला बोलवलं, आमचं 3 पिढी, आता मग मी तिसरी पिढी आहे, तर तेव्हापासून माझा आता संबंध आहे. मी कायम त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला जात असतो. आमचे आजोबा तुळशीरामजी असताना तेव्हा दादांशी संबंध आला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या मुलाला शिकवा. जे काही आमचे वडील शिकले, शिकल्यामुळे आज ग्रॅज्युएट झाले, MA पर्यंत तिकडे शिकले औरंगाबादला, त्यामुळे हा या तालुक्याचा विकास आहे.
कारण तो कोचिंग क्लासेस 16 वर्षाच्या खालच्या मुलांचे बंद होणं अत्यंत गरजेचं होतं. शाळेमध्ये शिकवणार आहे की नाही तर सगळ्या गोष्टीचे क्लासेसच लावायचे, म्हणजे ही पद्धत मला असं वाटतं की अत्यंत चुकीची आहे. 16 वर्षानंतर त्यांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतात, त्यांना एंट्रन्स द्यायच्या असतात, IITचे द्यायचे असतात, मेडिकलचे द्यायचे असतात, त्यावेळेस आम्ही समजू शकतो. पण शाळेतल्या मुलांनाही वर्गातही शिकवायचं आणि परत त्यांनी बाहेर प्रायव्हेट ट्युशन क्लास लावायचा, ह्याच्या विरोधातच मी आहे. आणि त्याच्यामुळे जो निर्णय झाला शासनाचा त्याचं मी स्वागत करतो.
त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाईल.
आता तो प्रश्न आपल्या देशामध्ये फार मोठा
प्रश्न आहे की कायद्याची काटेकोर अंमलबजावणी केली जाते का, पण ते नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपणच त्याच्यामध्ये सरकारला मदत.
Ravindra Aher, Star Maharashtra News, Nashik. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.